देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम तंत्र रहस्य यात आपण आज चर्चा करणार आहोत पुतळी तंत्र या विषयाची. पुतळी तंत्र काय आहे, शत्रूद्वारे ते कसे केले जाते ह्याची सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. डॉक्टर CA Ashok Kumar Gupta यांनी हिंदी भाषेत प्रसारित केलेल्या व्हिडिओचा हा स्वैर मराठी अनुवाद आहे. पुतळी तंत्र हे गुप्तपणे पाठीमागून केल्या जाते. ह्यात शत्रूच्या कपड्याचा, केसांचा, चप्पल जोड्यांचा, उष्टे पाणी, अन्न तसेच स्त्रियांच्या बाबतीत मासिक स्राव ज्या कपड्यावर असेल त्याचा वापर करून पुतळी तंत्र केले जाते. पुतळी तंत्र ज्या व्यक्तीवर केले असते त्या व्यक्तीचे डोकं काम करत नाही, शरीर रोगी होते, त्याला दारिद्र्य येतं. या कॉमन समस्या पुतळी तंत्रामुळे पीडित लोकांना येतात. काम करण्याची यांची इच्छा होत नाही. पुतळी ज्या व्यक्तीच्या नावाची तयार केली जाते त्या व्यक्तीला पुतळीद्वारे त्रास दिला जातो, तो तसाच्या तसाच त्या व्यक्तीला आपोआप होतो. म्हणजे पुतळीमध्ये जर सुया टोचल्या तर व्यक्तीला सुई टोचल्याचा त्रास होतो, चाकूने वार केला तर तोच त्रास आपोआप होतो. खूपदा तांत्रिक पुतळीमध्ये प्रेत पिशाच घालून व्यक्तीला बाधा घडवून आणतात. ही एक कार्यप्रणाली आहे जी फार कारगरपणे काम करते आणि शत्रूला अतोनात त्रास देते. आमचा अनुभव असा आहे की संपत्तीचा विवाद ज्या कुटुंबांमध्ये असतो त्या ठिकाणी भाऊ भाऊ, नंडा भावजया, जावा जावा एकमेकांवरती असे प्रयोग करवून घेतात. ह्यामध्ये शत्रूचे कपडे किंवा कपड्याचे धागे, केस, चप्पल जोडे, उष्टे अन्न पाणी ह्यांचा वापर करून 7 धान्याचे पीठ घेऊन पुतळी तरी केली जाते. त्यात स्मशानातली धूळ, माती, राख टाकली जाते आणि मग मंत्रांच्या माध्यमातून तांत्रिक त्या पुतळीमध्ये भूत प्रेत पिशाचाचा प्रवेश करवतात. ज्या क्षणी पुतळीमध्ये प्रेताचा भूताचा प्रवेश केला जातो त्या क्षणापासून शत्रूला त्रास व्हायला सुरुवात होते. पुतळी तंत्राचा त्रास सामान्यतः रात्री 12 ते 4च्या दरम्यान भयंकर होतो. अमावस्या, पौर्णिमा, द्वितीया, षष्ठी, चतुर्दशी ह्या रात्री हा त्रास विशेष करून जाणवतो. पुतळी तंत्रामध्ये शत्रूचा घात सहसा केला जात नाही, मात्र आयुष्यभर पुतळी तंत्राच्या माध्यमातून शत्रूचा छळ मात्र केला जातो. ह्या तंत्रामुळे कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. पुतळी तंत्र ज्याच्यावर झाले असेल तर मृत्यूनंतरही त्या व्यक्तीला गती मिळत नाही. मृत्यूनंतरही या लोकांना पिंडदान तर्पणसुद्धा घेता येत नाही, कारण पुतळी तंत्र ज्या प्रेतात्म्यांच्या माध्यमातून केलं जातं तेच प्रेतात्मे पुतळी तंत्र ज्या व्यक्तीवर केलेलं आहे त्या व्यक्तीला मृत्यूनंतर घेऊन जातात आणि स्वतःचं गुलाम बनवून ठेवतात. गुलाम बनवल्यानंतर अशा व्यक्तीला मृत्यूनंतरही आत्मरूपामध्ये त्याच्या वंशजांनी केलेलं तर्पण पिंडदान घ्यायला येता येत नाही. अशी व्यक्ती मृत्यूनंतरही आत्मरूपातही भुकी प्यासी तडफडत राहते. पुतळी तंत्राचा हा इतका भयानक परिणाम होतो की जिवंत असताना जर पुतळी तंत्राचा उपचार केला नाही तर पुतळी तंत्र ज्या व्यक्तीवर झालेलं आहे त्याची गती अधोगतीच होते, त्याची दुर्गती मृत्यूनंतरही संपत नाही. त्यामुळे स्वतःच्या वस्तूंची विल्हेवाट म्हणजे कपडे, केस, चप्पल, जोडे यांची सोय नीट लावावी. या वस्तू कोणाच्या हातात पडणार नाही, विशेषतः शत्रूच्या हातात पडणार नाही असं बघावं. खूपदा काय होतं की कुठल्या शत्रूच्या हातात अशा वस्तू न पडता एखाद्या अघोरी तांत्रिक व्यक्तीच्या हातात अशा वस्तू पडल्या जातात. समजा आपण आपले कपडे, चप्पल, जोडे किंवा आपले केस, दाढीचे केस किंवा कापलेले केस डस्टबिनमध्ये टाकले तर ते उकिरड्यावरती फेकले जातात. खूपदा अघोरी तांत्रिक लोक रस्त्याने फिरताना असेच उकिरड्यावरचे कपड्या, रस्त्यावरती पडलेले कपडे, वस्तू उचलून घेतात. ते कुठल्या व्यक्तीचे आहे त्यांनाही माहिती नसतं. परंतु पुतळी तंत्र अशा बेवारस वस्तूंचा वापर करून सुद्धा केल्या जातं. मग त्या तांत्रिकाचा आणि त्या वस्तू ज्या व्यक्तीच्या आहेत यांचा काहीही संबंध नसताना ज्या व्यक्तीच्या वस्तूंचा वापर पुतळी तंत्रात केलेला आहे त्याला त्रास व्हायला सुरुवात होते आणि मग अशी व्यक्ती आपल्या आसपासच्या लोकांवर, नातेवाईकांवर, कुटुंबातल्या लोकांवर, शेजारच्या पाजारच्यांवर संशय घेत राहते. त्यामुळे स्वतःच्या वस्तूंची विल्हेवाट अतिशय योग्य तऱ्हेने लावावी. विशेषतः अंतर्वस्त्र म्हणजे अंडरविअर, बनियन, ब्रेसियर, निकर, मासिक स्रावातल्या स्त्रियांचे जे कपडे असतात त्या सगळ्याची विल्हेवाट अशा तऱ्हेने राहावी, ती कोणाच्याच हातात पडणार नाही, कुठलीच व्यक्ती त्या वस्तूंचा वापर करू शकणार नाही याची काळजी नक्की घ्यावी. ज्या व्यक्तीवरती पुतळी तंत्र झालेलं असतं विशेषतः अशी व्यक्ती खूप रोड होते, म्हणजे त्यांच्या शरीरातलं रक्त शोषून घेतलं जातं. वाळलेलं झाड किंवा वेल कशी असते तशी त्या व्यक्ती सुकत जातात. क्वचित प्रसंगी त्या खूप लठ्ठही होतात, पण लठ्ठ होणं हे अशा यामुळे होतं की पुतळी तंत्र झालेली व्यक्ती सारखी आजारी पडत राहते. मग ती खूप औषधं घेते आणि त्या औषधांमुळे व्यक्तीला खूप भूक लागते, ते खूप खातात आणि मग लठ्ठ होतात. लठ्ठ होणं हा डायरेक्ट परिणाम नसून तो इनडायरेक्ट परिणाम आहे. पण विशेषतः पुतळी तंत्र ज्या व्यक्तीवरती होतं त्या व्यक्तीचं शरीर हे कृश होत जातं, शरीरातलं रक्त जे आहे ते संपत जातं. अशा लोकांचं डोकं भ्रमित होतं, त्यांचं डोकं काम करत नाही. पुतळी तंत्र ज्या व्यक्तीवरती झालेलं आहे ती व्यक्ती कोणाचं काहीच ऐकत नाही, घरातल्या मोठ्यांचं ऐकत नाही, पत्नीचं, मुलांचं, सल्लागार लोकांचं, कोणाचं काहीच ऐकत नाही. ती फक्त स्वतःच्या मनाने आपला मनमानी कारभार करत राहते आणि मनमानी कारभार करणाऱ्या व्यक्तीची अधोगती ही नक्की होते. कुणाचं काहीही न ऐकता स्वतःच्या मनाने वाटेल तसे निर्णय घ्यायचे, वाटेल तसा पैसा खर्च करायचा आणि ही लोकं स्वतःच बर्बाद होत जातात. स्वतःच्याच बिघडलेल्या बुद्धीनी पुतळी तंत्र झालेली व्यक्ती स्वतःसाठी खड्डा खणून त्याच्यामध्ये पडते आणि मग अतिशय वाईट मृत्यू ह्या लोकांचा होतो. पूर्णतः बर्बाद होणे हे पुतळी तंत्राचं शेवटचं लक्षण आहे. ज्या व्यक्तीवरती पुतळी तंत्र झालेलं आहे तिने उपचार योग्य समय केला नाही तर त्या व्यक्तीचं, त्या कुटुंबाचं बर्बाद होणं हे पक्कं आहे, हे निश्चित आहे.
खूपदा पुतळी तंत्र करताना ज्या व्यक्तीच्या नावाची पुतळी केलेली आहे त्या पुतळीला मडक्यामध्ये भरून चितेच्या खाली गाडल्या जातं. मग चितेच्या खाली गाडल्यानंतर जितके वेळा त्या जमिनीवरती चिता जळेल, जितके वेळा ती जमीन गरम होईल तितके वेळा ती व्यक्ती आजारी पडत राहते. जमिनीमध्ये गाडलेलं मडकं जोपर्यंत काढून ती पुतळी नष्ट केल्या जात नाही तोपर्यंत अशा ठिकाणी पुतळी तंत्राचा उतारा किंवा त्याच्यावरचा उपाय होत नाही. आमचा अनुभव असा आहे की खूप वेळा तांत्रिक लोकं पुतळीमध्ये जे आहे सुया गाडून ठेवतात, टाचण्या गाडून ठेवतात, नागफणीचे खिळे गाडून ठेवतात. अशा अनेक वस्तूंचा उपयोग जो आहे तो पुतळी तंत्रामध्ये केला जातो. ह्याचा उपाय करताना किंवा ह्याची ट्रीटमेंट करताना खूप केअरफुली ह्याचा उपाय करावा लागतो. ह्याच्यावरती एक सर्वसामान्य उपाय असा आहे की भगवती महाकाली, भद्रकाली, स्मशानकाली इत्यादी कालीच्या अनेक उग्र रूपांची जे मंत्र आहेत, बीजमंत्र आहेत, त्यांचा उपयोग करून हवन करणे, तांत्रिक पद्धतीने हवन करणे, वैदिक पद्धतीने हवन करून काही फायदा होत नाही. विशेषतः भगवती कालीचे जे उग्र मंत्र आहेत, स्मशानकाली, भद्रकाली, कंकाली काली, महाकाली इत्यादी कालीच्या उग्र रूपांचे बीजमंत्र त्यांचा वापर करून तांत्रिक पद्धतीने हवन करावं. त्यामध्ये जी सामग्री वापरली जाईल ती सगळी उग्र सामग्री म्हणजे मसाल्याचे पदार्थ जसे काळे मिरे, लाल मिरची, जायफळ, वाळलेले धणे, जावित्री इत्यादींचा वापर करावा. आणि ह्या बीजमंत्रांनी भगवती महाकाली, भैरव आणि पंचमुखी हनुमान ह्या तीन देवता अशा आहेत ज्या पुतळी तंत्रावरती फार प्रचंड असं काम करून दाखवतात. ह्यांचे मंत्र आणि त्या मंत्रांद्वारे केलेलं हवन हे पुतळी तंत्रावरचा सर्वोत्तम उपाय आहे. मात्र हे हवन करून घेताना तांत्रिक पद्धतीने आणि उग्र सामग्रीनी, मसाल्याचे जे उग्र पदार्थ आहेत त्यांच्या माध्यमातून हे सगळं करावं लागतं. त्यासाठी एक्सपर्ट तांत्रिक पाहिजे. सर्वसामान्य ब्राह्मणांकडून वैदिक पद्धतीने जर हे हवन करून घेतलं तर त्याचा उपयोग काही होत नाही, उलट ते उलटण्याची शक्यता जास्त असते. वेल ट्रेंड आणि अनुभवी तांत्रिक जे असतील त्यांच्याच माध्यमातून हे तांत्रिक पद्धतीचं हवन करून घ्यावं. आणि त्यामध्ये प्रामुख्याने भद्रकाली, महाकाली म्हणजे महाकालीच्या उग्र रूपांचा, अष्टभैरव त्यांच्या उग्रमंत्रांचा आणि पंचमुखी हनुमान जे आहेत त्यांच्या उग्रमंत्रांचा उपयोग करून हे हवन केलं जातं. मात्र हे हवन नित्यनियमाने करावं लागतं. त्यामध्ये जी सामग्री उपयोगात आणली जाते ती सामग्री उग्र मसाल्याची सामग्री लागते. त्यात विशेषतः लिंबाचा उपयोग होतो, जायफळाचा उपयोग होतो, डाळिंबाचा उपयोग होतो, नारळाचा उपयोग होतो, लवंगांचा उपयोग होतो. ह्या सगळ्यांचे तांत्रिक पद्धतीने उतारे करून ते हवनामध्ये जाळावे लागतात. ह्यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की तांत्रिक जर उत्तम असेल, अनुभवी असेल तर ज्या आत्म्याच्या किंवा ज्या भूताच्या, प्रेताच्या, पिशाच्याच्या माध्यमातून पुतळी तंत्र केलेलं आहे ते पिशाचं, ते भूत हवन करत असताना प्रगट होतं, त्याच्याशी बोलावं लागतं, त्यासाठी एक्सपर्ट व्यक्ती पाहिजे. असं जर प्रेत किंवा पिशाच तिथे प्रगट झालं हवन करत असताना तर ते प्रेतच सगळा खुलासा करून सांगतं की हे पुतळी प्रयोग जो आहे तो कोणी केला आहे, कशासाठी केला आहे, ती पुतळी गाडून कुठे ठेवलेली आहे किंवा कुठे बंधन करून ठेवलेली आहे, त्या पुतळीचं बंधन कशा प्रकारे केलं गेलेलं आहे, बुद्धिबंधन, शरीरबंधन, लक्ष्मीबंधन, संततीबंधन, विवाहबंधन कशा प्रकारे केलं गेलं आहे, ह्या सगळ्याचा खुलासा ते प्रेतच करतं. परंतु ह्यासाठी आपल्याजवळ उत्तम तांत्रिक हवा, अनुभवी तांत्रिक हवा, तरच हे कार्य जे आहे ते सफल होऊ शकतं. अन्यथा सर्वसामान्य लुंग्या सुंग्या व्यक्तीच्या माध्यमातून ही काम करायचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम जो आहे तो चांगला दिसत नाही. उलट हे सगळे प्रयोग उलटून समस्या आणखीन मोठी होण्याची शक्यता जास्त असते. देवराधा ट्रस्टतर्फे पुतळी तंत्राचा उपचार करून दिला जातो. आमच्याकडे ही एक्सपर्टाईज, हे विशेष ज्ञान आहे. त्यासाठी आपल्या आयुष्यात जर अशा समस्या असतील किंवा आपल्यावर, आपल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीवर पुतळी तंत्र झालं असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपला उपचार जो आहे तो नीट व्यवस्थित करून दिला जाईल. अर्थात ही सगळी सोय, ही सगळी सेवा जी आहे ती सशुल्क आहे. त्यासाठी आपल्याला शुल्क द्यावं लागेल, आमच्या आश्रमात येऊन राहावं लागेल. आपल्या आयुष्यात जर अशा समस्या असतील तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, लक्षात ठेवा. संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच साधावा, कॉल करू नये.